परी, मिसळ आणाय कुठे गेलेलीस?
नमस्कार मंडळी, आज आम्ही घरी नाश्ता केलेला नाही आहे, त्यामुळे यांनी बाहेरून मिसळ मागितलेली आहे आणि ती घरी आणून दिलेली आहे. आता आम्ही ती तयार करत आहोत.
अहो, मिसळ कुठून आणली?
शिवाजी उद्यमनगरमधून.
बारीक चिरलेला कांदा.
ही
ही आहे बटाट्याची भाजी, ही शेव आहे तिखट, हे ब्रेड आहेत आणि ही कटाची आमटी आणलेली आहे. मला हे मिसळ बनवायला सांगलेत, आता ते जे सांगतील त्याप्रमाणे मी मिसळ तयार करणार आहे. स्टॉप कर.
चलो मित्रांनो, आज आपण आणलेले आहे अवधूतची शिवाजी उद्यमनगरात मिसळ. हे पहा, कट कसा झणझणीत आलेला आहे कोल्हापुरी. आणि मिसळ म्हणलं की कट हा असतोच मुख्यतः. आणि आता आपण मिसळ तयार करू घरच्या घरी. पार्सल आणलेली आहे ती आणि माझी बायको रोहिणी आता तयार करत आहे, जणू काही स्वतः तयार तिने केले असल्यासारखं. आणलेले आहे पार्सल कर. दोन वाटी चमचा भाजी घाल्यात.
दोन वाटी
आता दोन चमचे वाटीमध्ये भाजी घेतलेली आहे आणि त्याच्यावर थोडी थोडी मटकी आता आपण घेऊ चवीनुसार. मिसळ म्हणले की उकडलेली मटकी येतेच, त्याशिवाय त्याला चव देखील येत नाही.
बरोबर जरा दारू
आणि ही आली आपली झणझणीत मिसळीची शेव. दीपक चिवड्यासारखी शेव असते ही, तिखटदार असते ती. वाट्यांच्यावर थोडी थोडी आता घालत आहे. थोडीच घ्यावी असं काही नाही, चवीनुसार आपल्याला हवी तशी आपण घेऊ शकता.
होय, मी आहे मला.
आणि हा असा आला त्याच्यावर चरचरीत कांदा.
हो, नाचू.
कांद्याशिवाय मिसळला टेस्टच नाही. आणि हा आपली आहे पातळ भाजी, पहिला सांडली.
का तू बस, तुझं नाटक इकडं ते तिथं नाचायला तिच्या हाताला धक्का लागला.
दे गरम आहे साईडला. आणि त्याच्या संगे पाव.
चमचा द्या.
ही काही दोन पेट्या पाव असल्यामुळे आजचा पूर्ण दिवस हा मिसळवरच डिपेंड आहे पण.
जागावाला
ये
सारे.
ये पप्पांना बोलू इकडे.
सामान आणि मिसळ बरोबर आम्ही गुलाबजामुन आणि जिलेबी सुद्धा आणलेले आहेत नाश्त्याला.
अशी इकडं बघ, इकडं बघ, ए पिलो, इकडं बघ की बघ. अब इकडं मिसळ आवडली? छान आहे, मस्त आहे.
आणि आरवीला सुद्धा स्वतःहून मिसळ खायला आवडते.
मला नको, वॉटर पार्कला नको, असं कुठं पण असं.